मराठी न्यूज उठा चला महाराष्ट्र घडवूया भ्रष्टाचाराचे कुलगुरू एकनाथ खडसे असं वक्तव्य गिरीश महाजन यांनी केलंय भ्रष्टाचाराचे कुलगुरू एकनाथ खडसे रॉयल्टी न भरल्यास निवडणुकीपासून वंचित राहतील टेकडीवरील मुरुम विक्री रॉयल्टी प्रकरणी एकनाथ खडसे व परिवाराला एकशे सदतीस कोटीचा दंड आकारण्यात आलेला आहे त्याच प्रकरणात खडसेंच्या प्रॉपर्टी अटॅच करण्यात आल्या असून आता यापुढे खडसेंना कुठलीही प्रॉपर्टीचे व्यवहार करता येणार नाहीत एवढेच नाही तर ही रॉयल्टी न भरल्यास खडसेंना निवडणूक देखील लढविता येणार नाही खडसे हे भ्रष्टाचाराचे कुलगुरू आहेत असे गिरीश महाजन पत्रकारांशी बोलताना म्हणाले वीस चोवीस तास साठी जळगाव प्रतिनिधी नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी मराठी न्यूज उठासाला महाराष्ट्र घडूया या संदर्भात काय नाही का एकनाथराव खडसे ज्यांनी मला जी माहिती आहे त्याच्यावर एसआयटी नेमलेली होती विधानसभेत त्यावेळेला मी होतो महसूल मंत्र्यांनी त्या संदर्भात टी चंद्रकांत पाटील यांनी प्रश्न उपस्थित केलेला होता की त्यांच्या मतदारसंघामध्ये राष्ट्रवादीचे जे ज्येष्ठ नेते एकनाथराव खडसे यांनी चौऱ्याऐंशी एकर जमीन घेतली हायवेला लागून आणि ती जमीन त्यांनी हायवेला दिली विकली त्यातला मुरुम होता हा संपूर्ण हा चौरशेकरचा सपाट होती जमीन त्यांनी त्यांच्या ते कुटुंबियाच्या नाव होती ती जमीन त्यांनी तो मुरून हायवेला दिला जो धुळे नागपूर हायवे चाललेला होता त्यांना आणि हे करत असताना त्यांनी रॉयल्टी मात्र भागलेली आज एखादं <coughs> ट्रॅक्टर खरेदीच असेल मुरबाचं असेल खडीचं असेल लगेच आरटीओ त्यांना पकडतात तहसीलदार त्यांना पकडतो पोलिसवाले त्यांना पकडतात हे पकडल्यावर त्याला जमा करून घेतात वर्ष दोन वर्ष सुटत नाही सव्वा सव्वा लाख एक एक असला तुम्ही त्या ठिकाणी त्याला दंड ठोकतात आणि खडसेंसारखे मंत्री राहिलेले सात सात खात्याचे मंत्री राहिलेले पंधरा पंधरा वर्ष लालच्या गाडीत फिरलेले महसूल मंत्री राहिलेले एक नेते हे चौऱ्याऐंशी एकरचा डोंगर खोदून टाकतात आणि एक रुपयाची रॉयल्टी काढत नाही म्हणजे त्यांना असं वाटलं की मांजर दूध पितं आहे दो, डोळे बंद करता आहेत तर त्याला कोणी बघत नाही असा हा प्रकार मला झालेला वाटतो आहे आणि त्यांनी त्या संदर्भामध्ये सगळा डोंगर पोखरला सगळा मृ रिपोर्ट टाकला कोणत्या दुपारीचा रॉयल्टी मात्र एक रुपये त्या ठिकाणी भरले नाही जे मी महसूल मंत्र्यांनी उत्तर दिलं एस आय टीचा जो रिपोर्ट आलेला आहे तो वाचल्यावर आपल्याला सांगतो आहे आणि हा सगळा पैसा त्यांनी दोन नंबरमध्येच घेतला सरकारला त्यांनी कुठले पैसे भरले नाही एस आय टी झाल्यावर त्याची सगळी गुगल मॅपिंग झालं सगळं त्याचं मोजमाप झाली आधुनिक पद्धतीने आणि जवळपास एकशे सदतीस कोटी रुपये दंड त्यांना या संदर्भामध्ये शासनाने केलेलं आहे महसूल खात्याने केलेला आहे तहसीलदाराने प्रांताने केलेला आहे हा मोठा गंभीर गुन्हा एकमाणे म्हणजे तुम्ही एक ट्रॅक्टर पकडलं तर या माणसाला जर्जर करतात आणि यांनी हजारो ट्रॅक्टर त्या ठिकाणी विकून टाकले लाखो ब्रास माल विकून टाकला याकडे कोणी कोड़ बघितलंही नाही ही बाब ही गंभीर आहे आणि म्हणून मग मन त्यांना शेवटी नोटिसा देऊन त्यांना उत्तर विचारून ते उत्तर देऊ शकले नाही रॉयल्टी भरलेले दाखवू शकले नाही आणि म्हणून त्यांना त्या ठिकाणी एकशे सदतीस कोटी रुपया दंड झालेला आहे ते कोर्टात गेले सेशन कोर्टात गेले हायकोर्टात गेले कोर्टाने त्यांना घोडकावून लावलं त्यांना त्यांचं ते म्हणणं ऐकलं नाही त्यांनी सांगितलं तुम्ही प्रांताकडे जाऊन आधी दाद मागा म्हणजे वन फोर्थ पैसे आले तुम्ही भरा त्यांना पस्तीस कोटी रुपये त्याच्यामध्ये वन फोर रक्कम आहे ती व्हाईटमध्ये भरावी लागणार आहे नंतर दाद मागावी लागणार आहे पण ते ते भरू शकले नाही त्यांनी ती भरली नाही आणि म्हणून परवा मला वाटतं की ते दोन चार दिवसापासून मी वर्तमानपत्रात आपलं मानव ऐकतो सोशल मीडियातून की त्यांच्या जेवढ्या प्रॉपर्टी आहेत अगदी फार्म हाऊस असेल घर असेल दार असेल शेती असेल वाडी असेल गाडी असेल सगळ्यांवर आता शासनाने त्यांचा शिक्का मारलेला आहे त्यांची जी संपत्ती आहे प्रॉपर्टी आहे ती शासनाने आता ताब्यात घेतलेली आहे आणि येणाऱ्या पुढच्या काळामध्ये त्यांनी अजून पैसे नाही भरले तर त्याचा लिलावय होईल त्याचा लिलावय होईल अशी सगळी पद्धत त्या ठिकाणी चाललेली आहे एवढी माहिती मार त्या संदर्भामध्ये आहे निवडणूक आहेत त्याच्या संदर्भामध्ये निर्णय घेईल आपण काय सांगू पण आता तुमच्याकडे एक रुपये जरी बाकी असली लाख रुपये जरी बाकी असली तर तुम्हाला हेच नाही तुमच्या घरी टॅक्सभराची जर आली ग्रामपंचायतची तरी तुमचा पंबाद होतो आता मला वाटतं त्या संदर्भामध्ये कायदा काय आहे मला पूर्ण काय मी अज्ञानी आहे फार साहेब महसूल मंत्री होते त्यांनी काही विचार केला असेल तर ते सात सात खात्याचे मंत्री होते आणि पंधरा वीस वर्ष मंत्री होते मी तर छोटासा त्यांनी उघड देऊ कार्यकर्ता आहे त्यामुळे मला की फार झाला तर चप्पल पैसे आता मी चप्पल राहील का अजून काही घ्यायला राहील का मी हे सांगू शकत मी एवढ्या खाद्या थरायला जाणार नाही म्हणजे पण जे आहे ते फार गंभीर आहे कारण ती चोरी खूप मोठी आहे चोरी नाही हा डाका आहे एकशे सदतीस कोटी रुपये दंड होतो महसूलवर मी तुम्ही तर तुम्ही एक रुपया भरत नाही म्हणजे चोरी नाही हा डाका आहे शांतावर हा शांताच्या चिजूर डाका टाकलेला आहे भोसली प्रकरणामध्ये सुद्धा त्याला सत्तावीस कोटी रुपये दंड झालेला आहे त्याच्यामध्ये सुद्धा सहा वर्षापासून त्यांनी प्रॉपर्टी विकू नये असं पत्र सगळ्या रजिस्ट्रार त्यांचे प्रॉपर्टी ठेवणे आहेत त्यांना देण्यात आलेलं आहे ते प्रॉपर्टी सुद्धा विकू शकत नाही अजून तिथला तिथला अजून दिला बाकी त्यांचा कारण ते भरावे लागणार आहे तीस कोटी रेड्युलेटर असलेली प्रॉपर्टी तीन कोटी रुपयेपर्यंत देतात म्हणजे किती कौतुक करावं त्यांचं आणि किती बोलावं त्यांच्याबद्दल करू शकतं का पण त्यांनी ते केलेलं आहे पण सत्ता असली पॉवर असली की माझं काही होत नाही हे डोक्यात जातं पण तेव्हा नंतर गेल्यावर काय होतं त्याचं हे उत्तम उदाहरण त्या ठिकाणी आहे आणि म्हणून सत्तावीस कोटी दंड करणं इन्कम टॅक्सही भरायचं आहे वाईटमध्ये बाय चेक अकाउंटमधून आणि एकशे सदतीस कोटी रुपये तर हे भरायचे आहेत पण तरी पण माझ्यावर अन्याय कसा मी पवित्र कसा भाजप आलंय कसं देवेंद्र फडणवीस कसं त्याचं राजकारण करतात गिरीश माझे नालाय कसा आता यात आमचा काय दोष आहे वेळी रेटन तीस कोटी असताना तीन कोटीमध्ये तुम्ही प्रॉपर्टी त्या ठिकाणी घेता तो रजिस्टर तीन मध्ये जेनमध्ये जाऊन आला तुमच्या घडपणाला बळी पडला म्हणून आपले दवाई बिचारे आमचे गिरीश अडीच वर्ष बिचारा तो गरीब माणूस काही कायम नसताना आठ वर्ष जेनमध्ये जाऊन आला पण मग हे आपल्याला समजत नाही का आपल्याला स्वार्थच कसा समजतो रॉयल्टी फाडावी लागते चौऱ्याऐंशी एकरचा डोंगर आपण कोरतोय एक रुपये रॉयल्टी आपण फाडत नाही याकडे कळत नाही पण स्वार्थ माणसाला कुठे नेऊन ठेवतो हो याचं उत्तम उदाहरण आहे म्हणजे भ्रष्टाचारावर आपण लोकांच्या वारंवार बोलतो आणि स्वतः तर आपण त्याचे कुलगुरू आहात याचा विचार आपण कधी करत नाही त्यामुळे आपण एवढ्या लोकांना छळताना बोलताना आरोप करताना त्रास देताना एक बोट टिकला म्हणतो चार बोट आपल्याकडे आहे याचा विचार आपण केला पाहिजे आता त्यात भोगावं लागेल बाबतीपर्यंत नोटिसा आहेत भ्रष्टाचाराच्या लागल्या त्यांना नोटिसा त्यांना आपण पाच वर्षामध्ये काय केलं एक वर्ष सांगितलं राहू पाच वर्ष राजीनामा दिला नाही कारण लोडी चांगलं लागलं लाग ला। तूप चांगलं लागलं मग आता त्या पण नोटिसा लागलेल्या आहेत सरळ ते सुरूपक्षित स्वच्छ सगळा भ्रष्टाचार तो सुद्धा समोर आलेला आहे आणि म्हणून मला असं वाटतं आपण जर स्वच्छ इथे असाल तरच आपण लोकांवर इतकं त्रास द्यावा इतकं छळावं लोकांना विनाकारण त्रास द्यायचा द्यायचा खोटे गुन्हे दाखल करायची सत्ता आली की आता ते असं सत्य काहीच नाहीये आमच्यावर तर मोका लावून टाकला तीन वर्ष बारा दिवसापूर्वी मी त्या विजय पटलाला मोबाईलवर धमकी दिली ना फोन दाखवून त्याच्याला मला मोका लागला आणि केस तीन वर्ष बारा दिवसांनी त्यांच्या मतदारसंघात झाली पुण्याची केस सहाशे किलोमीटर वर आम्ही कसं काही केलेलं नाहीये तुम्ही द्या ना उत्तर द्या ना नोटीस टाकला कुठे कोटी रायटली फाटली पर्यटनाच्या संदर्भामध्ये जळगावला पूर्वी एमसीडी कार्यालय नंतर ते बंद झालं ते पुन्हा सुरू होणं गरजेचं आहे दुसरं जळगाव धुळे जिल्ह्यात तोरणमाळ वेगळे आपलं पाक ही जी काही पर्यटनाची ठिकाणं होती ती डेव्हलप होणं अजून आहे तर पर्यटन मंत्री म्हणून याच्याकडे तुम्ही लक्ष देणार नाही निश्चित जळगावमध्ये पण आपण बेरोडच्या जवळ आपण एक चांगलं चौपाटीसारखं एक ठिकाण लोकांना फिरण्यासाठी आपण ते जर त्या प्रस्ताव प्रस्तावानी केलेल्या मामाने त्या ठिकाणी दिलेलं आहे त्या ठिकाणी आपण दहा पंधरा वीस फुटी काय असे लातील त्या ठिकाणी जाऊन तिथे ते नॅचरस एक बेटच तयार करतोय जिथे सँड वगैरे आणून चौपाटीला एक आपण त्या ठिकाणी घेण्याचा प्रयत्न करतो आहे पाल आपल्याकडे हवेचं ठिकाण आहे ते आहे आमचे जळगाव जिल्हा तर मी मंत्री असल्यामुळे जळगाव आपल्या असल्यामुळे माझा प्रयत्न हाच आहे की काय काय पण करता येईल मी त्या संदर्भामध्ये जिल्ह्याकडे बैठक घेतली अनेक ठिकाणी आपण तिथे अपेक्षित आहेत पैसेसुद्धा आपण मोठ्या प्रमाणात ते तिथे दिलेलं आहे मी आता मला सांगता येणार नाही कुठे किती घेतलेले पण जे जे आमची तीर्थक्षेत्र आहेत पर्यटनस्थळं आहेत बेऊड असेल मुक्ताईनगर असेल या ठिकाणी सुश्रामीरेश्वरला दिले आपल्या मंगळग्रहाला त्या ठिकाणी पंचवीस पन्नास कोटी आपण त्यातून दिलेत पद्मालेला आपण मोठा निधी त्या ठिकाणी दिला डेव्हलप करण्यासाठी मला वाटतं सगळे तीर्थक्षेत्र जे आहेत त्या सगळ्यांना मी जवळपास मागणीप्रमाणे त्याही पेक्षापेक्षा जास्त पैसे या ठिकाणी निधी हा विकासासाठी त्या ठिकाणी दिलेला आहे आणि त्याचबरोबर राज्य शासनाने एक निर्णय केलेला आहे जे ब वर्ग तीर्थक्षेत्र आहेत ब वर्ग तीर्थक्षेत्राला आतापर्यंत दोन कोटी रुपये मिळत होते दोन कोटीपर्यंत त्याची मर्यादा होती आता ब वर्ग तीर्थक्षेत्र जि संख्या जवळपास चारशेच्या जवळपास आहे राज्यामध्ये त्यांना आपण आता पाच कोटी रुपये पर्यंत आतापर्यंत दोन कोटीची मर्यादा आपण आता अडीच पट केलेली आहे ती पाच कोटीपर्यंत देऊन त्या ठिकाणी मग त्या क्षेत्राचा विकास कसा करता येईल त्या ठिकाणी मग कुठे टॉयलेट बाथरूमची व्यवस्था असेल तिथे कुठे शेड करायची असतील सभामंडप उभे करायचे असतील तिथे ब्लॉक बसवायचे असतील कॉम्पिटीकरण करायचं असेल यासाठी आपण पाच कोटी रुपयापर्यंतची मर्यादा केलेली आहे आणि दोन हजार कोटी रुपयाची अतिरिक्त व्यवस्था ग्रामविकास खात्यामध्ये ते माझ्याकडेच आहे त्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी केलेली आहे दोन हजार नऊमध्ये गणपत गायकवाड आमचे सहकारी आहेत वर्षापासून तेही आमदार आहेत माझा त्यांचा चांगला परिचय आहे खरं म्हणजे ते असं करू शकतात आता मला विश्वासच बसत नाही पण ते बघितल्यावर त्यांनी कुठल्या मनस्थितीतून हे सगळं केलेलं आहे का निर्णय घेतलेला आहे हे मलाही कळालेलं नाही वैयक्तिक काय निर्णय घेणे असतील भानगडी असतील वाद असतील भाऊभर असतील पण इतक्या टोकाचं पोल त्यांनी उचलावं खरं याचा शॉक आम्हाला सुद्धा आहे याचा धक्का आम्हाला सुद्धा त्या ठिकाणी आहे पण याचं उत्तर आता ते देऊ शकतील याचा युतीवर काही परिणाम होऊ शकतो युतीचा याचा की त्यांचा वैयक्तिक वाद आहे एक दोघं भाऊबंद आहेत त्यांचे जमिनीचे वाद सांगितले जातात वैयक्तिक त्यांचे काही लाभाचे वाद त्या ठिकाणी सांगितले जातात त्यामुळे पक्षासाठी किंवा पक्षाच्या कारणावर त्यांचा वाद नाही आहे सी एम आमचे डी सी एम कोणी संपर्कामध्ये ठिकाणी आहेत दोघांनी या गोष्टीचा खुलासा केलेला आहे याच्यामध्ये राजकीय कारण कुठलं नाही आहे त्याच्यामध्ये वैयक्तिक त्यांचे वाद जे आहेत प्रॉपर्टीचे काही डिस्प्यूट आहे तिकडे त्याच्यावरून हा वाद चालला आहे काय त्याचं ते मतदारसंघ जिल्हा एक आहे आता दोन्ही पक्ष समोरामन पूर्वीपासून आहे विरोधात पण होते त्यामुळे त्यांनी तर केला असेल पण मला वाटतं हे अतिशय चुकीचं आहे हे झालेला प्रकार दिशे दुर्दैवी आहे काय कोणाने असं कुठलंही पाऊल उचलताच कामानं होतं पण त्यांनी का उचललं कुठली परिस्थिती त्यांच्या झाली खरं ते स्वभावने तशी शांतसहमी आहे पण इतकं चोखाचं पाऊल कोणी माणूस उचलू शकतो याच्यावर माझाही अजून विश्वास बसत काही मुलांना दे। हो ती कारवाई करणार नंतर नाही तर ते देतो पक्ष नेतृत्व तर त्या संदर्भामध्ये कारवाई करे निर्णय घेईल होईल पण पुन्हा मी सांगितू की नुसतं कारवाईने अमेरिकन सांभाळून असं नाही पण झालेली बुद्धी ही अतिशय चुकीची आहे तर तो समर्थन कोणी करणार नाही समर्थन करण्याच्या पलीकडच्या शब्दाच्या पलीकडचा हा विषय मला असं वाटतो नवीन नवीन बातम्यांचे अपडेट पाहण्यासाठी वीस चोवीस तास न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा